दलितांची जमीन काढून घेणाऱ्या समरजित घाटग्यांचा जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन
आम्ही त्यावेळेला आत्मदहन केल्याशिवाय मुलाबाळांचं राहणार नाही.
आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
या समरजित घाटग्याचं करायचं काय? तर माझं नाव कृष्णात वसंत भोसले, सिद्धनेर्ली गावचा आम्ही दलित. दलितांना छत्रपती शाहू महाराजांनी ज्या दिलेल्या जमिनी शंभर वर्षापासून आमच्या जमिनी कसण्यात आमच्या ताब्यात असताना विक्रमसिंहजी राजे घाटगे यांच्या नावावरती झाल्या, त्याच्यानंतर समरजित घाटगे यांच्या नावावरती होऊन आता ह्या महिन्याभरामध्ये तहसीलदार का यांना आम्ही निवेदन दिल्यानंतर की त्याच्यामध्ये फेरफार करून आपल्या मुलगीच्या बक्षीसपत्र करून टाकले. म्हणजे याचं काहीतरी आमच्या दलितांच्यावर श पूर्णपणे अन्याय होत आहे आणि हे न्याय मिळावा याकरताच आम्ही इथपर्यंत आलो आहे की जे शासकीय कर्मचारी आहेत यांना हाताशी धरून हा समरजित घाटगे हा राजा म्हणणारा, ह्या राजानं प्रजेची विचार न करता स्वतःची खळगी भरण्यासाठी गोरगरीब आणि दलित जनतेच्या जमिनी काढून घेण्याचं काम केलेलं आहे. अशाच पद्धतीनं कागल तालुका, त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशा दलित लोकांच्या मारकी आणि मारकीच्या जमिनी आहेत आणि त्या आत्ता सध्या आम्ही कार्यरत असताना आज आम्हाला भीती वाटते की हा समरजित घाटगे राजे राजेगट म्हणून वावरणारा हा समरजित घाटगे उद्या ह्या इलेक्शनमध्ये निवडणुकीला उभा राहून यदा कदाचित कागल तालुक्यातील सर्व दलितांच्यावर अन्याय करू करेल हे आता आम्हाला दिसून येते. हे लाक्षणिक उपोषण आहे. हे जर लाक्षणिक उपोषण म्हणजे जर आमची दाद नाही जर घेतली तर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आमरण उपोषण करून आणि जे जर आमरण उपोषणमध्ये देखील आमची दाद घेतली नाही तर आम्ही सहकुटुंब सिद्धनेर्लीचे पूर्ण दलित याच पद्धतीनं आमच्या कागल तालुक्यामधील जे द दलित लोक जे सर्वांनी याच्यामध्ये सामील होऊन आम्ही त्यावेळेला आत्मदहन केल्याशिवाय मुलाबाळांचं राहणार नाही. कारण आमच्या जे उदरनिर्वाहाची मुलाबाळांची जगण्याची जे आम्हाला पर्याय होता तोच काढून घेतला तर आम्ही दलित लोकांनी कुणाच्या जीवावरती जगायचं? कारण छत्र ही जमीन मिळावी यासाठी वारंवाररित्या आम्ही त्यांच्याकडे आहे. ज्या पद्धतीनं आमच्या जमिनी आमच्याच ताब्यात होती त्यावेळेला तिने अचानक आमची काम म्हणजे त्या शेतामध्ये काम करायला गेलेले मुलं म्हणजे आमचे बांधव, दलित बांधव आणि महिला यांच्या पोलीस गाडी जाळीमधून पाठवून जाळीच्या गाडीतनं त्यांना कागल डिव्हिजनमध्ये अटक करण्यात आलं आणि त्यांनी समरजित घाटगेंनी त्यांच्या बगलबच्च्यांनी सांगून आम्हाला परत त्याच्यावरती आमच्या लोकांना धाक दाखवून त्यांच्या सह्या घेऊन परत जमिनीमध्ये यायचं नाही असं त्यांनी सांगितलं. याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा हे आमच्याकडून जमीन गेलेली आहे. याच पद्धतीनं आम्ही दोन वर्ष त्यांच्या बंगल्यावरती जाऊन ह्या कारखाना ऑफिसला जाऊन त्यांची वारंवाररित्या भेट घेण्याचा कार्य कार्य केले असता त्यांनी कोणत्याही प्रकारे आम्हाला भेट दिली नाही, अमनुष्य वागणूक दिली, तिथं आम्हाला हाकलून काढलं गेलं.